श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, मौनी अमावस्या आणि सूर्यनारायण व्रत कसे करावे याबद्दल आपण आज सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पौष महिन्यातील शेवटचा रविवार आहे आणि नेमकी त्या दिवशी मौनी अमावस्या आली आहे. आता प्रश्न असा पडतो की मौनी अमावस्येच्या दिवशी रविवारचं सूर्यनारायणाचं व्रत करायचं की नाही? सूर्यदेवाची पूजा करावी की अमावस्यामुळे टाळावी? आणि जर दोन्ही केलं तर पुण्य मिळेल की दोष लागेल? तर आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. पंचांग आणि शास्त्र परंपरेच्या आधारावर संपूर्ण सत्य माहिती आपण त्यामुळे, कारण शेवटी एक असा उपाय आहे जो केल्याने सूर्यकृपा, पितृ आशीर्वाद आणि घरात सुख शांती तिन्ही एकाच वेळी मिळते. सर्वात आधी आपण समजून घेतलं पाहिजे की मौनी अमावस्या म्हणजे काय. मौनी अमावस्या म्हणजे माघ कृष्ण अमावस्या. मौनी या शब्दाचा अर्थ आहे मौन, म्हणजे या दिवशी वाणीवर संयम ठेवायचा, मन शांत ठेवायचं, जास्तीत जास्त आतल्या बाजूने साधना करायची. शास्त्रामधले सांगितलं आहे की मौनी अमावस्येला स्नान, दान, मौन आणि पितृतर्पण केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात. म्हणूनच गंगा, गोदावरी, कृष्णा, नर्मदा अशा पवित्र नद्यावर या दिवशी कोट्यावधी लोक स्नानासाठी जातात. आता दोन हजार सव्वीस साली ही मौनी अमावस्या अठरा जानेवारीला येत आहे आणि विशेष म्हणजे हा दिवस रविवार आहे. आता इथेच लोक गोंधळात पडतात, कारण अमावस्या म्हणजे पितृकार्याचा दिवस आणि रविवार म्हणजे सूर्यदेवाचा दिवस. काही लोक म्हणतात अमावस्याला देवपूजा करू नये, काही म्हणतात रविवारी उपवास केला पाहिजे, पण नेमकं काय करायचं? आता बघा, समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता रविवार व्रत म्हणजे काय? तर रविवार हा सूर्यनारायणाचा दिवस आहे. सूर्यदेव म्हणजे आरोग्य, तेज, आत्मविश्वास, मानसन्मान आणि जीवनशक्तीचा स्रोत. पौष महिन्यातील प्रत्येक रविवार विशेष मानला जातो. शास्त्रात सांगितलं आहे की पौष रविवार व्रत केल्याने दीर्घ आजार दूर होतात, घरातील नकारात्मकता कमी होते आणि वृद्धी प्रखर होते. या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्याला अर्घ्य देणं, आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्यमंत्र जप करणं फार फलदायी मानलं जातं. आता प्रश्न असा आहे की अमावस्येला रविवारचं व्रत करता येतं का? याचं उत्तर आहे हो, नक्की करता येतं. कारण मौनी अमावस्या ही देवपूजेला विरोध करणारे नाही. मौनी अमावस्या ही आत्मशुद्धी आणि पितरांसाठी आहे आणि रविवार सूर्य साधनेसाठी आहे. शास्त्रात कुठेही असं सांगितलेलं नाही की अमावस्येला सूर्याला अर्घ्य देऊ नये. उलट रविवारी अमावस्या आली तर सूर्य आणि पित्र दोघांची कृपा एकाच दिवशी मिळते असं मानलं जातं. लक्षात ठेवा, अमावस्या म्हणजे अंधार नाही, अमावस्या म्हणजे अंतर्मुख होण्याची संधी आणि सूर्य म्हणजे प्रकाश.
जेव्हा अमावस्येच्या दिवशी सूर्यपूजा केली जाते तेव्हा जीवनातील अंधार दूर होतो. म्हणूनच या दिवशी सूर्यनारायण व्रत करणं दोषकारक नाही तर अधिक पुण्यदायी ठरतं. आता मी तुम्हाला या दिवशीचा संपूर्ण शास्त्रशुद्ध विधी सांगते, जो तुम्ही घरी अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, शक्य असल्यास गंगाजळ मिसळून स्नान करायचं. स्नान करताना मनात संकल्प करायचा, आज मौनी अमावस्या आणि रविवार सूर्यव्रत मी श्रद्धेने करीत आहे. त्यानंतर शक्य असेल तितकं मौन पाळा. पूर्ण दिवसभर नाही जमलं किमान सकाळी आणि दुपारी मौन ठेवण्याचा प्रयत्न करा. स्नान केल्यानंतर पूर्व दिशेकडे तोंड करून उभं राहा. तांब्याच्या लोट्यात स्वच्छ पाणी घ्या, त्यात लाल चंदन आणि एखादं लाल फूल टाका. सूर्य उगवत असताना हळूच अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम सूर्याय नम किंवा ओम आदित्याय नम हा मंत्र म्हणा. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र किंवा किमान अकरा वेळा सूर्यमंत्र जपा. यानंतर पितृतर्पण करा. तीळ, जल आणि कुश याने आपल्या पितरांना स्मरण करून तर्पण द्या. ज्यांना पितृतर्पण माहीत नाही त्यांनी साध्या शब्दात मनात आपल्या पूर्वजांना स्मरण करून जल अर्पण केलं तरी चालतं. त्यानंतर दान करा. काळे तीळ, अन्न, कपडे किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा. दिवसभर शक्य तितका संयम ठेवा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर अल्पाहार करा. शक्य असल्यास मीठ टाळा. या दिवशी तुलसीपत्र तोडू नये. आधीच असलेली तुळशी वापरावी किंवा फक्त जल अर्पण करावं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या व्रताचे फायदे काय? मौनी अमावस्येने पितृदोष शांत होतो, घरात अडथळे न संपणाऱ्या समस्या कमी होतात. रविवार सूर्यव्रतामुळे आरोग्य सुधारतं, आत्मविश्वास वाढतो, मानसन्मान मिळतो आणि जेव्हा हे दोन्ही एकाच दिवशी केलं जातं तेव्हा दुर्मिळ असा पुण्यसंयोग तयार होतो. अनेक शास्त्रामध्ये सांगितलं आहे की असा संयोग एका दिवसात अनेक वर्षाचे पुण्य देतो. म्हणूनच स्पष्ट सांगते, मौनी अमावस्येला रविवार व्रत नक्की करा. फक्त योग्य विधीने, श्रद्धेने आणि मनशुद्धीने करा. कोणतीही भीती मनात ठेवू नका, कारण श्रद्धेने केलेली साधना कधीही निष्फळ जात नाही. आता लक्ष द्या, मौनी अमावस्या आणि रविवारच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही कोणत्या चुका करू नयेत. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, हा दिवस फक्त व्रताचा नाही तर स्त्रीच्या श्रद्धेचा, संयमाचा आणि सौभाग्याच्या रक्षणाचा दिवस आहे. अनेक वेळा नकळत होणाऱ्या छोट्या चुका मोठं नुकसान करतात. म्हणूनच तुम्हाला सांगते, परंपरेनुसार अशा चुका सांगते ज्या दिवशी स्त्रियांनी नक्कीच टाळल्या पाहिजेत. पहिलं म्हणजे बघा, सकाळी उशिरा उठणे. मौनी अमावस्या आणि रविवार या दोन्ही दिवसाचं फळ सकाळच्या वेळेशी जोडलेलं आहे. सूर्योदयाच्या वेळेला झोपून राहिल्यास सूर्यकृपा आणि पितृ आशीर्वाद दोन्ही कमी होतात. किमान सूर्योदयाच्या आधी उठून हातपाय धुवून मनात सूर्य आणि पितरांना नमस्कार करा. नंतर केस उघडे ठेवणे किंवा तेल न लावणे. या दिवशी स्त्रियांनी केस विस्कटलेले ठेवू नयेत. स्नानानंतर केस नीट आवरून थोडंसं तेल लावणं शुभ मानलं जातं. उघडे आणि कोरडे केस ठेवल्याने मानसिक अस्थिरता आणि सौभाग्यावर परिणाम होतो असं आपलं शास्त्र सांगतं. त्यानंतर सौभाग्याची चिन्ह काढणं. अनेक स्त्रिया अमावस्येला कुंकू, मंगळसूत्र, बांगड्या वापरत नाहीत, पण मौनी अमावस्या ही विधवा व्रत नाही. सौभाग्यवती स्त्रियांनी कुंकू, मंगळसूत्र, जोडवी नक्की वापरावीत.
ही चिन्हे काढणे ही फार मोठी चूक करू शकते. व्रताच्या दिवशी कुरकुर, तक्रार आणि नकारात्मक बोलणं टाळा. या दिवशी जिभेवर आणि मनावर नियंत्रण फार गरजेचं आहे. सतत तक्रार करणं, नशिबाला दोष देणं, घरात वाद घालणं यामुळे व्रताचं पुण्य नष्ट होतं. शक्य तितकं शांत, संयमी आणि सकारात्मक राहा. तुळशीपत्र तोडणे. मौनी अमावस्या आणि रविवार या दोन्ही दिवशी तुळस अत्यंत पूजनीय असते. या दिवशी चुकूनही तुळशीचं पान तोडू नये. आधीच तोडलेली पानं वापरावीत किंवा फक्त जल अर्पण करावं. अन्नाचा अपमान करणे, उपवास असेल नसेल पण अन्न वाया घालणं, अन्नावर टीका करणं, अन्न फेकणं या दिवशी विशेष धोका आहे. अन्न म्हणजे अन्नपूर्णा आणि पितरांचा आशीर्वाद आहे हे लक्षात असू द्या कायम. संध्याकाळी दिवा न लावणे. या दिवशी संध्याकाळी घरात अंधार ठेवू नका. सूर्यास्तानंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावणं फार महत्त्वाचं आहे. दिवा म्हणजे अंधारावर मात आणि नकारात्मकतेचा नाश. मनात भीती ठेवणं. काही स्त्रिया अमावस्येला घाबरतात, अशुभ मानतात, पण भगिनींनो लक्षात ठेवा, मौनी अमावस्या हा शुद्धीचा दिवस आहे, संकटाचा नाही. भीतीने नाही तर श्रद्धेने व्रत केलं तरच कृपा मिळते. तर बघा, या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर मौनी अमावस्या आणि रविवारच्या दिवशी तुमचं व्रत केवळ पुण्यच नाही तर सौभाग्य, आरोग्य, घरातील शांती आणि पितृ आशीर्वाद हे सगळं एकत्र मिळतं. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि मन शुद्ध ठेवा. या चुका टाळताना अजून काही सूक्ष्म पण फार महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. या दिवशी मांसाहार, मद्यपान किंवा तामसिक अन्न पूर्णपणे टाळा, कारण मौनी अमावस्या ही शरीर आणि मन शुद्ध करण्याचा दिवस आहे. काही लोक रविवारी मीठ पूर्ण बंद करतात, पण जर प्रकृती परवानगी देत नसेल तर उपवासाचा अतिहट्ट धरू नका, कारण शास्त्रात शरीराला त्रास देणारा उपवास दोषकारक मानला जातो. आणखी एक चूक म्हणजे सूर्याला अर्घ्य देताना सावली पाण्यात पडू नये. अर्घ्य देताना थोडं बाजूला उभा राहा. या दिवशी केस कापणं, नखं कापणं किंवा अनावश्यक खरेदी करणं टाळा, कारण हा संयमाचा दिवस आहे. काही लोक अमावस्येला झाडांना किंवा तुळशीला पाणी देत नाहीत, पण हे चुकीचं आहे. तुळशीला जल अर्पण नक्की करा, फक्त पत्र तोडू नका. आणि शेवटची अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कोणालाही अपशब्द, कोणाचा अपमान होईल असं बोलू नका. आपल्यामुळे कोणाचं मन दुखेल, कारण अमावस्येला दिलेलं दुःख शंभर पट परत येत असं मानलं जातं. या लहान लहान गोष्टी पाळल्यास तर तुमची मौनी अमावस्या आणि रविवार सूर्यनारायण व्रत अधिक शुद्ध, अधिक फलदायी, अधिक पुण्यदायी, अधिक कृपादायी, अधिक आशीर्वाद प्राप्त करून देणारं ठरेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.